सर्वांचं TURNING POINTS online education प्लॅटफॉर्मवर हार्दिक स्वागत आहे. बघा, आपण पंचायतराज जी पॉलिटी आहे, पंचायत पॉलिटीमधील पंचायतराज जो आहे तो विषय आपण पाहत आहोत. त्यामागे त्याचा आपण पाचव्या क्रमांकाचा व्हिडिओ आहे, कितवा? पाचवा. ओके. तत्पूर्वी तुम ज्यांना कोणाला जी केच्या संदर्भात अडचण असेल, टेस्ट सोडवा पोस्ट मिळवा या अनुषंगाने हे आपण टेस्ट सिरीज बनवलेलं फोर्टी नाईन रुपयाला आणि बहुतेक टेस्ट जे आहेत ते विश्लेषणसह मिळणार आहेत. आणि हे पुस्तक आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देतो, जे आपण पुस्तक डिस्कशन करत आहोत, व्हिडिओ पाहत आहोत, ते ह्या पुस्तकातलंच पाहत आहोत. T C S I B P सामान्य ज्ञान, विजयपथ पब्लिकेशन. ओके, तर व्यवस्थितरित्या प्रश्न पाहूया आपण आता. काल मी या प्रश्नावर आल्यावर थांबलो होतो, बरोबर. कालचा प्रश्न आपला, पंचायती राज स्थापित करणारे पहिले राज्य डॅश डॅश होते. तर पहिले राज्य होते राजस्थान. ओके, दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी नागौर म्हणजे नागौर येथे पंचायत राज जे आहे ते उद्घाटन झालं पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते. ओके, आता पहिले दहा देश सॉरी पहिले दहा राज्य जे आहेत ते आपण लक्षात ठेवूया, कारण आता दहा का ठेवायचे, कारण नवव्या क्रमांकाचं रा महाराष्ट्र आहे ज्यांनी पंचायत राज स्वीकारलं होतं. तर त्याची एक ट्रिक्स आहे, मी तुम्हाला ते ट्रिक्स सांगतो. त्रिस्तरीय जे पंचायत राज आहे, पंचायत राज स्वीकारणारे भारतातील पहिले दहा राज्य आपल्याला पाहायचं आहे. ओके, सगळ्यात महत्त्वाचं ट्रिक्स मी तुम्हाला अगोदर हिंदीमध्ये लिहून देतो. रात को पंप हे झालं, इंग्रजीमध्ये ह्याला लिहायचं आपल्याला, पण ह्या ट्रिक्सला इंग्रजीमध्ये लिहायचं आपल्याला. रात को पी यू, रात को पंप. ओके, रात को पंप हे लिहू शकता तुम्ही. आता यामध्ये लक्षात घ्या, आर हे जे आहे ते राजस्थान आहे. म्हणजे बघा, दहा राज्यामधील सर्वप्रथम पंचायत राज स्वीकारणारे जे कोणतं आहे तर ते आहे राजस्थान, ज्यांनी दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ या दिवशी त्रिस्तरीय पंचायत राज स्वीकारलं आणि देशातील पहिले राज्य झाले. ओके, आणि कोणाच्या शिफारशीनुसार त्रिस्तरीय पंचायत राजची अंमलबजावणी झाली? बलवंतराय मेहता समिती. ओके, बलवंतराय मेहता समितीच्या शिफारशीवर. ओके, राजस्थानातील नागौर या ठिकाणी पहिल्या ग्रामपंचायतीची स्थापना झाली, नागौर या ठिकाणी. ओके, पहिली ग्रामपंचायतीची स्थापना झाली. ओके, त्यानंतर एकोणीसशे एकोणसाठ मध्येच बरं का दुसरं जे आहे आंध्र प्रदेश, इथं ए ए मध्ये जरा कन्फ्युजन होईल. आंध्र प्रदेश आहे ज्यांनी एकोणीसशे एकोणसाठमध्ये स्वीकारलं, परंतु त्याची तारीख जी होती अकरा ऑक्टोबर. त्यानंतर आसाम, त्यानंतर जे चौथं राज्य होतं टी फॉर तमिळनाडू, आणि त्यानंतर जे होतं कर्नाटक, के फॉर कर्नाटक, ओ म्हणजे ओरिसा, इथं कन्फ्युजन होणार नाही. त्यानंतर पंजाब आणि आठव्या क्रमांकाचं जे राज्य आहे you for Uttar Pradesh आणि आपलं नववं जे आहे ते महाराष्ट्र आणि दहाव्या क्रमांकाचे जे राज्य आहे ते पश्चिम बंगाल. ओके, आता तुम्ही थोडंफार एवढं जर सांगितलं असेल तर कृपया करून तुम्ही एवढं तरी लक्षात ठेवाल की कशा प्रकारे एक कोण आहे आंध्र प्रदेश, दोन नंबरला आहे आसाम, तीन नंबरला आहे. इथलं कन्फ्युजन क्लिअर कराल. पी पीमध्ये कन्फ्युजन करू नका, त्यामध्ये आहे पंजाब आणि पश्चिम बंगाल, एवढं कन्फ्युजन होऊ शकतं तर तेवढं कन्फ्युजन करू नका, एवढं सोपं करून दिलेलं आहे. आता महाराष्ट्रानं केव्हा पंचायतराज म्हणजे अंमलबजावणी झाली तर एक मे एकोणीसशे बासष्टला. ओके, साहजिक आहे, कारण वसंतराव नाईक समिती स्थापन झाली, त्यानंतर त्यांच्या शिफारशीच्या आधारावर महाराष्ट्रामध्ये त्रिस्तरीय पंचायतराज समिती स्थापन झाली. ओके ओके एवढं क्लिअर झालं असेल अशी अपेक्षा करतो. तर आता पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न आहे आपला, नगरपालिकेच्या सदस्यांची निवड कोण करत असतो? नगरपालिका क्षेत्रातील लोक हे करत असतात. त्यानंतर पुढे आहे सोळाशे अठ्ठ्याऐंशीमध्ये भारतात सर्वप्रथम महापालिका डॅश डॅश येथे सुरू करण्यात आली, तर ते मद्रास या ठिकाणी सुरू करण्यात आली. मद्रासच्या संदर्भात लक्ष ठेवायचे ह्या प्रश्नामध्ये दिलेले आहे. सोळाशे अठ्ठ्याऐंशी या साली जी आहे ती या महानगरपालिकेची स्थापना झाली. ओके, आणि मद्रास महापालिकेची जी स्थापना आहे, इंग्लंडचा जो राजा होता कोण, राजा जेम्स दुसरा दुसरा यांच्या दिनांक जे काही आहे एक म्हणजे त्यांनी तीस डिसेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशीला काय केलं, एक रॉयल चार्ट चार्टरनुसार एकोणतीस सप्टेंबर सोळाशे अठ्ठ्याऐंशी या दिवशी या महानगरपालिकेची स्थापना केली. आता तसं जर विचार केलं बरं का, ही महानगरपालिका जगातील दुसऱ्या क्रमांकातली आहे, जगातील दुसरी. आणि जगातील पहिली कोणती महानगरपालिका आहे तर ती लंडन, ब्रिटन या देशात स्थापन झालेली. भारतातील दुसरी महानगरपालिका, भारतातील, हा परत एकदा लक्षात घ्या, जगातील ही मद्रास दुसरी आहे. ओके, ठीक आहे, ओके क्लिअर झालं. आता भारतातील पहिली मद्रास आणि भारतातील दुसरी दुसरी कोणती आहे तर कलकत्ता. ओके, त्यानंतर भारतातील तिसरी मुंबई, महाराष्ट्रातील पहिली मुंबई. प्रश्न कसा येतो आणि त्यावर उत्तर तुम्ही कसे देता त्यावर सर्व काही डिपेंड आहे. आता याच्यानंतर आणखीन एक तुम्हाला थोडं माहिती सांगतो. भारताला स्वातंत्र्य मिळालं एकोणीसशे सत्तेचाळीस साली. ओके, एकोणीसशे सत्तेचाळीसला ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस भारतात केवळ चार महानगरपालिका होता. त्यामध्ये पहिल्या तीन सांगितलं मी तुम्हाला, मद्रास एक होतं, त्यानंतर कलकत्ता आणि त्यानंतर मुंबई आणि चौथी जी होती शेवटची त्रिवेंद्रम. असे चार एकोणीसशे सत्तेचाळीस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस अस्तित्वात असलेल्या चार महानगरपालिका या होत्या. ओके, आता क्लिअर झालं असेल. पुढे पाहू. एकोणीसशे बाव ब्याण्णवच्या चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्ती कायद्यानुसार नगरपालिकामधील किमान किती प्रमाणामध्ये महिलांसाठी जागा अनुसूचित जाती जमातीमधील महिलांसाठी राखीव जागांच्या संख्येसह राखून ठेवण्यात आलेले आहे? तर तिथं तेहतीस टक्के जागा राखीव आहे. संपूर्ण जागांच्या एक तृतीयांश तृतीयांशमध्ये म्हणजे दशांशमध्ये आणि टक्केवारीमध्ये या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था, महसूल संकलन आणि आपत्ती व्यवस्थापन यासाठी जबाबदार असलेले प्रशासकीय प्रमुख कोण असतात? तर ते असतात जिल्हाधिकारी. ओके, त्यानंतर महाराष्ट्रातील पंचायती राज व्यवस्थेत खालीलपैकी कोणते गाव कोणते गाव पातळीवर निवडून आलेले सर्वोच्च मंडळ आहे? ग्रामसभा ही तिथली जी आहे ना ती सर्वोच्च संस्था असते गाव पातळीवरची. ओके, ग्रामसभेचा ठराव हा खूप महत्त्वाचा असतो कुठल्याही बाबतीत. महाराष्ट्रात कोणता प्रशासकीय विभाग थेट जिल्हा स्तराच्या खाली आणि त्यात गावांचा समूह येतो? थेट जिल्हा स्तराच्या खाली आणि त्यात गावांचा समूह येतो, कोणाच्या खाली असतो? तालुका असतो, बरोबर. जिल्हा आणि त्यानंतर तालुका आणि त्यानंतर खाली असते ग्रामपंचायत, म्हणजे गाव धरा ना, सॉरी गाव. ओके, त्यानंतर महाराष्ट्रातील जिल्ह्याचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? तर जिल्हाधिकारी. आता एक मिनिट, ह्या जिल्हाधिकारी आले तर जिल्हाधिकारी मी सविस्तर तुम्हाला पॉईंट सगळे मुद्देशीर सांगून देतो. कलेक्टर, त्यालाच आपण जिल्हाधिकारी असं म्हणतो. ओके, सर्वप्रथम जे काही तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे ते प्रमुख आणि अध्यक्ष या संदर्भात. हां, मी थोडंसं आपल्या ग्रामसेवक तांत्रिक डायरीमध्ये पण दिलेलं आहे. ओके, संपूर्ण जिल्ह्याचा जो असतो ना तो प्रशासनाचा प्रमुख असतो. प्रशासनाचा प्रमुख कोण असतो? जिल्ह्याच्या कलेक्टर. तो जिल्हा प्रशासकीय अधिकारी असतो. त्यानंतर भारतीय सेवेतील जिल्ह्यातील सर्वोच्च सर्वोच्च अधिकारी, जिल्ह्यातील सर्वोच्च अधिकारी असा पण प्रश्न तुम्हाला आलेला आहे. जिल्हाधिकारी हा दंडाधिकारी असतो. यांचंच काम दंडाधिकारी म्हणजे कायदा व शांतता सुव्यवस्था राखण्याचं काम हे कलेक्टरचं आहे. त्यानंतर जिल्हा निवडणूक अधिकारी देखील हे असतात. कोण? कलेक्टर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं तलाठीसाठी विचारला जातो प्रश्न, महसूल अधिकारी, जिल्हा महसूल अधिकारी देखील असतात. ओके, त्यानंतर सचिव, सचिवच्या बाबतीत जर म्हणाल तर जिल्हा नियोजन व विकास मंडळाचा सचिव असतो. जिल्हा नियोजन व विकास मंडळ याचे काय असतात, ते सचिव असतात. आणि जिल्हा आमसभेचे जिल्हा आमसभेचे सचिव हे कोण असतात, जिल्हाधिकारीच असतात. ओके, त्यानंतर रोजगार हमी योजनेचे जिल्हा स्तरावरील प्रमुख असतात, जिल्हा महसूल विभागाचे प्रमुख असतात, परिवहन मंडळ व रस्ते बांधणी या समितीचे अध्यक्ष असतात ते, नागरी सुधार निधीचा जे असतो प्रमुख अध्यक्ष म्हणून तेच असतात, जिल्ह्याचा प्रशासकीय प्रमुख देखील तेच असतात. ओके, कलेक्टर असतात. अशा प्रकारे कलेक्टरविषयी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्रातील सर हे झालेलं आहे, ग्रामीण महाराष्ट्रातील पंचायत राज व्यवस्थेमध्ये किती स्तर आहेत? तर तीन, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत. ओके, नागपूर शहरातील नागरी प्रशासनासाठी कोणती सरकारी संस्था जबाबदार आहे? तर तिथली महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका. महाराष्ट्रात जिल्हा पातळीवर राज्य सरकारचे प्रतिनिधी म्हणून कोण काम करते? तर जिल्हाधिकारी. ओके, प्रश्न कसा येतो बदलून बघा. महाराष्ट्रातील नगरपालिका प्रशासन डॅश डॅशद्वारे प्रशा प्रशासित केले जाते, राज्य विधिमंडळाच्या अंतर्गत महानगरपालिका. ओके, महाराष्ट्रातील पंचायती राज व्यवस्थेत तीन स्तर आहेत, ते कोणते आहेत? ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद. रिपीटेड प्रश्न कसे आहेत मी सांगतो. रीड लेस रिवाइज मोर. कोणत्या घटनादुरुस्तीमुळे महाराष्ट्रात पंचायती राज व्यवस्था मजबूत झाली? तर त्र्याहत्तरावी घटनादुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णवला, जी ग्रामीण भागाशी निगडीत आहे. ओके, स्थानिक स्वराज्य संस्था ग्रामीण. पुढे आहे, मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या मते मे दोन हजार पंचवीस पर्यंत किती महानगरपालिकेची नोंद आहे? तर ते नऊ, मा एम एम आर डीमध्ये बरं का, एम एम आर डी एमध्ये. पुढे M M R D, okay थोडं सांगतो पॉईंट. ज्याप्रमाणे इथं नऊ महानगरपालिका विचारलेले आहे, तसंच एकूण नगर परिषदा किती आहेत बरं? नऊच आहेत बरं. तसंच एम एम आर डीमध्ये एकूण नगरपंचायती किती आहेत? तर एव केवळ एक आहे. आता ह्या नऊ महानगरपालिका त्यामध्ये फक्त सांगतो ऐका, मी लिहितो, मुंबई शहर, मुंबई उपनगर हे दोन झाले, ठाणे, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, मीरा भाईंदर, भिवंडी, निजामपूर, ओके, त्यानंतर नवी मुंबई, वसई विरार आणि पनवेल, अशा प्रकारे नऊ आहेत हां महानगरपालिका. पुढे आहे, महाराष्ट्रातील पंचायत राज व्यवस्थेचा कोणता स्तर तालुका स्तरावर कार्य करतो? तर पंचायत समिती तालुका स्तरावर कार्य करतो. त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीशी सुसंगत होण्यासाठी महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम व ग्रामपंचायत अधिनियम यामध्ये कोणत्या वर्षी सुधारणा करण्यात आली? तर एकोणीसशे चौऱ्याण्णवला करण्यात आली.
पुढे सुधारणा झाली बरं का, कायदा तर एकोणीसशे ब्याण्णवचा आहे. जिल्हा पातळीवर खालीलपैकी कोण महाराष्ट्रातील सर्वोच्च प्रशासकीय अधिकारी असतो? तर ते जिल्हाधिकारी असतो. पुढे महाराष्ट्रातील महानगरपालिका आणि नगर परिषद सुधारणा अधिनियम कधी मंजूर झाला? तर एकोणीसशे चौऱ्याण्णव या साली. महाराष्ट्रातील ग्रामपंचायतींचे कामकाज कोणत्या अधिनियमानुसार नियंत्रित केले जाते? महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ. पुढे महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी अधिनियम कधी मंजूर झाला? तर एकोणीसशे पासष्ट या साली. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नच्या कलम पाच नुसार ग्रामपंचायतीमध्ये एकूण जागापैकी किती टक्के जागा महिलांसाठी राखीव आहेत? तर ते पन्नास टक्के जागा राखीव आहेत, महिलांना आरक्षण आहे. आता एक डाऊट क्लिअर करायचा आहे मला, महाराष्ट्रात पन्नास टक्के महिलांना आरक्षण आहे, परंतु जी त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती त्यामध्ये जी स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्यामध्ये ना एक एक तृतीयांश हे महिलांसाठी आरक्षण ठेवा असं कंपल्सरी केले, म्हणजे तेहतीस टक्के. हे दोघातला फरक लक्षात ठेवा. नागपूर नगर परिषदची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर ती अठराशे चौसष्ट या साली झालेली आहे. पुढे महाराष्ट्रात ग्रामीण जिल्हा आणि गट पातळीवरील स्थानिक संस्था कोणत्या कायद्या अधिनियम अंतर्गत कार्य करतात? तर महाराष्ट्र जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या अधिनियम एकोणीसशे एकसष्ट या अंतर्गत काम करत असतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या अधिनियमाद्वारे महाराष्ट्रातील ग्रामपंचायतीचे नियमन केले जाते? तर महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ. ओके. पुढे आहे, महाराष्ट्रात पंचायत राजचे किती स्तर आहेत? तीन, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत. रिपीटेड प्रश्न. महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील स्थानिक स्वराज्य संस्थेचा सर्वात लहान विभाग कोणता आहे? ग्रामपंचायत. महाराष्ट्रातील ग्रामपंचायतचा कार्यकारी प्रमुख कोण असतो? सरपंच. महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टने कोणत्या स्थानिक संस्थेला जिल्हा परिषदेकडे हस्तांतरित करण्यापासून वगळले? नगरपालिका आणि म्युनिसिपल बरो. ओके. महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत खालीलपैकी कोणता विभाग जिल्हा परिषदेकडे हस्तांतरित करण्यात आला? सामान्य प्रशासन विभाग. गावाचा सरपंच डॅश डॅशद्वारे निवडला जातो, ग्रामसभेचे सदस्य. ठीक आहे, आता ही सध्या थेट सरपंच पदाचे आहे म्हणून, परंतु काहीरित्या आपल्या सदस्यामधून निवडलं जातं. परीक्षेच्या पूर्वी कसा नियम सरकार ठेवतं त्यानुसार. हां. त्यानंतर महाराष्ट्रातील ग्रामीण प्रशासनाचा खालील सर्वात लहान घटक कोणता आहे? तर ते आहे ग्रामपंचायत. त्यानंतर महाराष्ट्रातील ग्राम प्रशासनामध्ये स्थानिक पातळीवर सरकारी योजनांसाठी लाभार्थ्यांची निवड कोण करते? तर ग्रामसभा करत असते. ओके, ग्रामसभा होते मग पुन्हा निवड होत असते. खालीलपैकी कोणती विधाने महानगरपालिकेबाबत खरी नाहीत? राज्याच्या महानगरपालिका आयुक्तांची नियुक्ती राज्य सरकारद्वारे केली जाते. राज्याच्या महानगरपालिका आयुक्तांची, हे राज्याचा महानगरपालिका नसतो, तो महानगरपालिकेचा महानगरपालिका आयुक्त असतो. ओके ओके लक्षात ठेवा. राज्याचा म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये नौ सर्वोच्च नोकरदाराचा प्रमुख जो असतो तो मुख्य सचिव असतो. महाराष्ट्रातील जिल्हा नियोजन समितीचे प्राथमिक कार्य काय आहे? स्थानिक जिल्हा विकास योजना तयार करणे.
आणि शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील छोट्या शहरामध्ये नागरी विकास प्रकल्पांचे व्यवस्थापन करण्यासाठी कोणती स्थानिक संस्था प्रामुख्याने जबाबदार आहे? तर लेखा कोषागारला प्रश्न आला होता नगर परिषद. आता हे प्रश्न, ही जे पाच व्हिडिओ झाले आपले ते योग्य झालेले आहेत. आता तुम्ही ही PYQ वाचायचं किंवा व्हिडिओ बघायचा, कसं मी सांगितलं त्या अंतर्गत समजून घ्यायचं, त्यानंतर तुम्ही पुस्तक थेरी देखील वाचू शकता. ओके, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा आणि कृपया करून सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.